नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज आलेलो आहे आमच्या मित्रांकडं मोरघास करण्यासाठी. तर आज तुम्हाला मी मोरघासाचा व्हिडिओ दाखवणार आहे पूर्ण. हे पहा, आमचे मित्र आता मक्काला सुरुवात केलेली आहे तोडण्यासाठी. तर आता एवढे तोडून झाल्यानंतर आता मोरघास बनवायला लागणार आहे. आता पहिले मक्का तोडून घेणार आहे सर्व. आणि इकडं आहे मक्का. हे पहा मित्रांनो, आमच्या मित्रांचे झालेले आहे सर्व मका तोडून. आता आता लगेच मोरघास करायला सुरुवात करणार आहे. करायला सुरुवात केलेली आहे आता. आणि हे पहा, आमच्या मित्रांचे चाललेले आहे. पूर्ण झालेले आहे आता. तर आमच्या मित्रांचे झालेले आहे आता मोरघास बनवून. तर आमच्या मित्रांचा आता झालेले सर्व मोरघास बनवून आणि आता ते चाललेले मोरघास भरण्यासाठी. त्या मित्रांचं झालेलं आहे मोरघास बनवून. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ कसा काय वाटला, जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या चॅनलवर नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा.